नमस्कार मित्रांनो, ज्ञाना शेतीमध्ये मी आपलं सर स्वागत करत आहे. आज आपण भाले वस्ती, महेश मधुकर भाले, भाले वस्ती, सुरवड, तालुका इंदापूर इथं आलेलो आहोत. आणि इंदापूर तालुक्याची तशी नवीन ओळख मागच्या एक दहा वर्षाची असेल तर इंदापूर तालुका हा पहिल्यांदा द्राक्षामध्ये पुढं गेला, नंतर डाळिंबामध्ये गेला आणि आता सध्या मक्यामध्ये सुद्धा आणि केळीमध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पुढं चालला आहे. तर तसा जर एक महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर इंदापूरसारखा सर्व गुण संपन्न आणि विविधतेने नटलेला आणि पिकामध्ये एवढं मोठ्या प्रमाणात वैविध्य असलेला तालुका फार दुर्मिळ आहे. असा पण एक अभ्यास मी ऐकला आहे की इंदापूरमधील शेतकऱ्याचं पर कॅपिटा इन्कम जर पाहिलं तर जवळपास भारतामध्ये सगळ्यात जास्त दरडोई उत्पादन आहे असं मी ऐकलं आहे. आपण त्याच्या त्याला पुष्टी करावी किंवा चुकीचं असेल तर तसं सांगावं. तर मित्रांनो, आज आपण इंदापूर तालुक्यामध्ये मकेच्या लागवडीबद्दल थोडी चर्चा करणार आहेत. आपल्यासोबत मधुकरजी भाले साहेब आहेत, त्यांची डाळिंब आहे, ते तुम्हाला बोल बोलतीलच. तर आपण त्यांची ओळख करून घ्या. मधुकरजी, महेशजी सॉरी.
नमस्कार.
हां
नमस्कार, माझं नाव महेश कुमार मधुकर भाले.
हं, हं,
मी राहणार मुक्काम पोस्ट सुरवड, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी राहतो.
हं, हं,
आपल्याकडे मकीची लागवड जवळजवळ पाठीमागच्या दहा ते पंधरा वर्षापासून सुरू आहे.
हं, हं. बरोबर. हां.
त्यामध्ये आपण ज्यावेळेस माझे वडील शेती करायचे, म्हणजे माझी जे जुनी लोकं होती घरातली, ती पारंपरिक पद्धतीने म्हणजे पाटपाण्यावरती शेती करायची, मकीची लागवड करायची.
हं, हं, हं. बरोबर.
त्याच्यानंतर ज्यावेळेस आम्ही ह्या फील्डमध्ये आलो शेतीमध्ये, त्यावेळेस आम्ही चायनीज पद्धतीने मका करायला सुरुवात केली.
हं. बरोबर. आता हे किती क्षेत्र आहे आपलं, हे चायनीज पद्धतीने जी मका?
हे एक एक एकर क्षेत्र आहे.
जवळपास एक एकर क्षेत्र आहे. मित्रांनो, चायनीज पद्धतीने जी मकाची लागवड आहे ते कृषी विज्ञान केंद्र बारामती तसेच काही खाजगी जे बियाणे उत्पादक कंपनी त्यांना ह्याचं बऱ्यापैकी श्रेय जात आहे. असं विद्यापीठनं कुठलं ह्याच्याबद्दल रिकमेंडेशन नाही, परंतु कृषी विज्ञान केंद्राने ह्याचा खूप मोठ्या, बारामतीचे आपलं कृषी विज्ञान केंद्र आहे, त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रसार प्रचार केला.
नाही नाही,
त्यासोबत काही जे आता आपण चर्चा केली त्याप्रमाणे काही खाजगी बियाणे उत्पादकांनी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. तर मग काय एकंदर हे चायनीज मका तंत्रज्ञान काय आहे?
चायनीज मका तंत्रज्ञान काय होतं की आपण साडेचार फुटाचे बेड सोडतो.
बरोबर. हां.
साडे साडेचार फुटाचे बेड सोडल्यानंतर त्या बेडवरती आपण दोन ओळी मकेच्या पेरल्या जातात.
हं, हं, हं,
त्याच्यामध्ये दोन पद्धती आहेत. त्याच्यामध्ये चाळीस सेंटीमीटरच्या चाळीस सेंटीमीटरचे दोन लाईन आणि दोन बियाणातलं अंतर ही चाळीस सेंटीमीटर.
हं, हं, हं,
चाळीस सेंटीमीटर बियाणं ज्यावेळेस लावतो आपण त्यावेळेस ते जोड बियाणं लावतो, दोन बी टाकतो एका ठिकाणी आपण.
हं. दोन बी टाकतो एका जागेवर. हं.
आणि दुसरी जी पद्धत आहे ती चाळीस सेंटीमीटर एकच बियाणं, दोन पद्धती.
बरोबर.
ज्याप्रमाणे लेबर अवेलेबल होईल किंवा ज्याप्रमाणे मशिनरीज अवेलेबल होईल त्या पद्धतीने शेतकरी त्या पद्धतीने नियोजन करतो.
आणि मग याच्यामध्ये असा काय रेग्युलर आपण जर समजा माझ्यासारखा एखादा शेतकरी आहे ज्यांनी रुंद वरंबा सरी बी बी एफवर किंवा पेरणी केली, तर ह्याच्यात असा काय फरक वाटतो तुम्हाला आता तुम्ही करताय म्हणून?
याच्यामध्ये याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा ह्या बिया ह्या पेरणीचा मुख्य फायदा म्हणजे की ह्याच्यामध्ये प्लांट पॉप्युलेशन जास्त राहतं आपल्याकडे.
हं. बरोबर, कमी राहते.
पारंपरिक पद्धतीमध्ये प्लांट पॉप्युलेशन कमी राहतं.
हां,
दुसरा मुद्दा असा की तुम्हाला शेतामध्ये ज्यावेळेस पारंपरिक पद्धतीने बियाणं पेरता साऱ्या साऱ्यावरती किंवा पाटपाण्यावरती, त्यावेळेस गवताचं प्रमाण जास्त राहतं, याच्यावरती गवताचं प्रमाण कमी राहतं.
हं. जास्त राहते. हं, हं.
दुसरा मुद्दा, ज्यावेळेस तुम्हाला याच्यावरती कुठलेही फंगिसाईड, पेस्टिसाईड स्प्रे करायचा असतो त्यावेळेस तुम्हाला मोकळी जागा मिळते, ते कवर तुम्हाला करता येतं.
जागा हां. हं. बरं बरं.
दुसरा मुद्दा असा की पाणी खूप कमी लागतं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, खूप कमी लागतं पाणी.
येस. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की तो बेडवर लागवड करतो, त्याची क त्याची तर म्हणजे तुलना कशाशी होऊच शकत नाही.
बेडवरती लागवड करतो, होऊ शकत नाही ज्यावेळेस हां करू शकत नाही.
बाकी तुम्ही सगळ्या मॅनेजमेंट करचाल आणि जर बेडवर नसेल तर मग
आता काय होतं, बेडवरती असल्यामुळे काय होतं की जरी अतिप्रमाणात पाऊस झाला तरी बेडवरचं जे पाणी जास्त झालेलं आहे मकेला ते लीच आउट होऊन खालच्या खड्ड्यामध्ये येतं आणि मकेचं पीक सेफ राहतं.
बरोबर. तरीसुद्धा आजही मी आता इंदापूरमध्ये दोन दिवस झाले फिरतोय, आजही खूप ठिकाणी सारा पद्धतीनंच पाणी देत आहेत आणि सारा पद्धतीनंच मका करतायत. मग ते लोक बेडवर काय येत नाहीत, काय त्यांची मानसिकता काय
त्यांची मानसिकता काय होतं, त्यांना थोडंसं कन्व्हिन्स करणं किंवा त्यांना हा रिझल्ट दाखवून देणं, समजून सांगणं, हे प्रयोग त्यांना दाखवणं गरजेचं आहे.
समजू?
आता आपल्या इथं काय झालं, वडापुरी सुरवड हद्दीमध्ये काय झालं की आपण ज्यावेळेसपासून चायनीज पद्धतीने लागवड करायला लागलो त्या त्यावेळेस लोकांना लक्षात आलं की ही एक पद्धत आणि याच्यामध्ये एक उत्पन्न जास्त मिळतं आहे.
हम्म, हम्म. की अशी एक पद्धत आहे. हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेस मग सभोवतालची लोकं सगळी ह्या पद्धतीने मका करायला सुरुवात झाली.
आता तुमच्याकडे ह्या भागात बऱ्यापैकी आहे
खूप म्हणजे आता शक्यतो एक बोटामोजण्यापुरती लोकं अशी आहेत की ज्यांच्याकडे पारंपरिक पद्धतीने करतात.
जी की त्याची पारंपरिक पद्धत आहे,
तेही का करतात, त्यांच्याकडे ड्रिपची सिस्टीम अवेलेबल नाही आहे, विहिरीचं पाणी नाही आहे, अशा ठिकाणी त्या पारंपरिक पद्धतीने मक्याची लागवड होते.
सिस्टम नाही. बरोबर बरोबर. त्याच्या शेतकऱ्याच्या हजार अडचणी आहे. मग आता आपली तर जमीन एकदम मित्रांनो काळी भोर आहे. सुरुवातीला काय मशागत केली एक दोन मिनिटात सांगा, आणि मग लागवड पेरणी कधी केली तो?
सुरुवातीला आपण काय करतो की उन्हाळ्यामध्ये आपण दोन वेळा नांगरट करून घेतो.
हम्म
ताग किंवा त्यांच्या ही पिकं आपण हिरवळीची खतं घेतो.
हम्म हम्म.
ते झाल्यानंतर आपण पावसाच्या सुरुवातीला रोटावेटर करून घेतो.
म्हणजे याच्या अगोदर हिरवळीचं खत घेतलेलं.
हिरवळीचं खत घेतलेलं याच्या अगोदर, त्यांच्या किंवा हिरवळीचं खत कुठलंही घेतलं जातं, जे बियाणं अवेलेबल होईल त्या पद्धतीने मिळेल ते.
वा वा छान. हां बरं हां. जे मिळेल ते. हां. हम्म,
त्याच्यानंतर पावसाळ्याच्या सुरुवातीला एक पहिला पाऊस झाला की आपण बेडवरती मकीची लागवड करून घेतो.
हम्म. अगोदर उन्हाळा म्हणजे उभ्या आडवी समजा द्यायचं नांगरट करायचं, रोटावेटर मारायचं आणि बेड करून घ्यायची.
हो, उभी आहे, दोन वेळा नांगरट असते, बेड करून घ्यायची.
आणि मग जसं पाऊस होईल म्हणजे पंधरा जूनच्या आसपास.
हां, पाऊस झाला की आपण बियाणं टोकून करून घ्यायचं.
बरं. आणि मग हे कधी लागवड केली आपण टोपलं?
आता ही लागवड जूनची आहे, जूनची माझ्यामते पंधरा जूनची लागवड असेल.
जूनची कितीची? बरं. मग आता त्यावेळेस म्हणजे हाताने डोबन केलं, टो टोकन केलं जातं का मशीननं?
आता काय होतं की जर लेबर आपल्याकडे स्किल लेबर असेल तर आपण ते चाळीस सेंटीमीटर जोड बियाणं लावतो.
हम्म, हम्म, हम्म.
जर स्किल लेबर आपल्याकडे नाही मिळालं तर आपण बियाणं बी बी एफने दोन वेळी आपण बेडवरती पेरलं जातं.
तुमच्या त्या साध्या मशीनला हाताने का पी बी एफचं?
नाही नाही, पेरणी यंत्र आहे आपल्या बी बी एफचं, ट्रॅक्टरला चालणार.
मग त्या बेडवर दोन दोनच फक्त फण ठेवायचे.
हो, आता ते काय होतं त्यावेळेस ॲट ए टाईम दोन्ही काम होतात, तिन्ही काम होतात. म्हणजे बेड पण तयार होतो आणि पेरणी पण होते आणि खत पण सोडलं जातं.
हम्म, हम्म, हम्म. आणि तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तिथे ॲडजस्ट करताय.
तेवढं ॲडजस्ट करता येतं, ॲडजस्ट करता येतं.
आम्ही माझा तर मित्रांनो प्रत्येक व्हिडिओमध्ये मशागत कमी करा, बेबीवर करा, बेडवर करा, ह्याच्याबद्दल भयंकर आग्रह असतो. आणि तुम्ही म्हणजे इतके छान पद्धतीने केले त्याच्यामुळं प्लॉट तर चांगला येणार आहे. मग सुरुवातीला बेसल डोस म्हणून काय भरलं ह्याच्यात?
अठराशे चाळीस आणि झिंक दिलेलं आहे आपण सॉईल ॲप्लिकेशनमध्ये पाच किलोमध्ये, नाही सॉरी दहा किलो दिला आपण एकराला, एकराला दहा किलो दिला.
झिंक पाच किलो, बरं, दहा किलो एकराला, काय हरकत नाही, झिंकचं दहा किलो लागतंच ते. आणि मग अठराशे चाळीस कमी वाटत नाही का तुम्हाला?
नाही, अठराशे चाळीस काय होतं की हे एकच बॅग दिली, कारण काय होतं की आपण स्प्रेद्वारे बाकीचे खतं देत असतो ना, त्यामुळं
एकच बॅग दिली. स्प्रेमध्ये किती देतो आपण? पाच दहा ग्रॅम.
नाही, पण काय होतं की प्रत्येक स्टेजनुसार आपण स्टेवर खतं देत असतो. समजा वाढीच्या अवस्थेमध्ये एकोणीस एकोणीस असेल.
तरीसुद्धा एक एक माझी एक आपल्याला विनंती आहे की बेसल डोसमध्ये युरिया पण जायला पाहिजे, कमीत कमी अर्धी बॅग युरिया. आता याच्यामध्ये आणखीन दुसरं तंत्र काय माहिती आहे का, तुम्ही हिरवळीचं खत घेतलं होतं, मग हिरवळीचं खत घ्या कुजवायला त्याला ला एनर्जी कुठून येणार?
हो बरोबर ना, हां हं.
त्याला युरिया पाहिजे, तो वेगळा युरिया होऊ शकतो.
अच्छा, हां.
आणि मका हे तृणधान्याचं पीक आहे, ह्याच्यामध्ये युरिया खूप लागतो.
हं, हं.
आपण म्हणतो आता बरेच मंडळी युरिया स्वस्त आहे म्हणून जास्त वापरतात आणि मग त्याचे निगेटिव्ह पण इम्पॅक्ट लक्षात आलेत लोकांच्या, युरियाचे तोटे लक्षात आले, वाढ खूप होती, कीड खूप येते, रोग येतात, म्हणून लोक काही लोक उलटं युरिया अजिबात वापरत नाहीत.
हं. हं, हं,
परंतु तुम्ही तुम्ही पीक कुठलं लावलं आहे, ह्याला युरिया जवळपास शंभर किलो लागतो आहे.
हं. लागतो शंभर किलो.
किती? मग आता विचार करा, म्हणून म्हणतो पंचवीस किलो युरिया आणि बारा बत्तीस सोळा किंवा डी ए पी एक बॅग, आणि मग डी ए पी दिला असेल तर पोटॅश वेगळं तुम्हाला अर्धा, कारण कितीही म्हणलं तरी खादाड पीक आहे, त्याचा बायोमास किती तयार होतो, आपण उत्पादन किती घेणार आहे त्याच्यावर येतो.
हं. हं, हं. हो,
आणि मग त्याच्यानंतर पंचवीस तीस दिवसांनी पुन्हा एक बॅग युरिया द्यायला पाहिजे. पहिला अर्धा दिला असेल ती एक,
नाही देतो ना आपण. नाही नाही आपण सुरुवातीला युरिया देत नाही आहे, पण तीस दिवसानंतर आपण युरियाची एक बॅग देतो.
बरं, आणि त्याच्यानंतर
त्याच्यानंतर पोटॅश बरोबर युरिया असतो, पोटॅश बरोबर युरिया असतो.
त्याच्यावर पोटॅश सोबत आहे एक बॅग पोटॅश, अर्धी बॅग युरिया, बरोबर आहे.
हां, युरिया असं. हं.
पण ह्याच्यामध्ये माझं सजेशन राहील तुम्हाला की ह्या पेरणीच्या वेळेस तुम्ही एक अर्धी बॅग तरी युरिया द्या आणि डी ए पी दिलं तर पोटॅश द्यायला पाहिजे, किंवा मग दहा सव्वीस सव्वीस दिले तर एक बॅग पुरेशी आहे.
बोला, दिलं पाहिजे. अच्छा,
हे झालं खताबद्दल आयडियल.
चालेल की, ठीक आहे. हं, हं.
आता प्लांट पॉप्युलेशनमध्ये चायनीजमध्ये अशी आहे की तीस एक हजार प्लांट पॉप्युलेशन पाहिजे, बरोबर.
बरोबर बरोबर.
मग आता बेड किती काय आपण त्याच्यावर नाही बोलता, चाळीस सेंटीमीटर दोन रांगातलं अंतर आणि दोन रोपातलं चाळीस सेंटीमीटर अंतर ठेवून एका जागेवर दोन बिया डोबायचे.
हं. हं.
मग ती पद्धत समजा लेबरनं तुम्हाला करणं झालं नाही, मग ती योग्य आहे का?
हं.
वीस, आता तुम्ही इथं वीसवर पो डोबले,
हं.
बरोबर,
नाही, चाळीस सेंटीमीटर आपण टोपलं बियाणं.
एकच पण, आणि मग तुमचं तसा विचार केला तर प्लांट पॉप्युलेशन कमी झालं, मग तुमचा अनुभव काय याच्यात?
हां, एकच एकच एकच. कमी होतं, कमी होतं ना.
कारण शेवटी आहे बघा, विद्यापीठ किंवा खाजगी कंपनी जेवढे तुम्ही स्वतः अनुभवत आहे तेवढा तर कुणालाच अनुभव नसतो. मग तुम्ही चायनीजमध्ये तुम्हाला तसा फरक दिसतोय का तुम्हाला?
नक्की दिसतोय की चायनीजमध्ये आम माझं तर सर्व शेतकऱ्यांना सांगणं हेच आहे की ज्यावेळेस तुम्ही मकीची लागवड करता चायनीजपर्यंत, त्यावेळेस तुम्ही जोड बियाणं टोकन करा.
चाळीस सेंटीमीटर सलग बियाणं टोकन करण्यापेक्षा जोड बियाणं टोकन करा, त्याच्या दोन दोन करा.
बरोबर. दोन दोन करा.
त्याच्यामुळे काय होते की झाडाला जे फोटोसिंथेसिस लागतं आहे, सूर्य अन्न तयार करण्यासाठी जे सूर्यप्रकाश लागतो तो जास्त मिळतो त्याच्यामध्ये. हे असं जर सलग तुम्ही लागवड केली तर प्रत्येकाची पानामध्ये झाडं अडकतायत आणि सूर्यप्रकाश कमी मिळतोय आणि त्याच्यामुळं अन्न तयार होत आहे, कमी तयार होत आहे.
बरोबर. अडकतायत, कमी मिळतो. आणि ही ही सी फोर प्लॅ प्लांट आहे, म्हणजे ह्याला जेवढा तुम्ही सूर्यप्रकाश द्याल आणि जेवढं खालून खत द्याल, म्हणजे हे ऊसाचा भाऊ आहे, जेवढं पाणी तेव जेवढं खत आणि जेवढा सूर्यप्रकाश तेवढं ते बांधणार किंवा येणार.
हां हां हं, हं. हो ना, हो ना, बरोबर.
बरं, मग ज्यावेळेस आपण पे टोकन केलं त्यावेळेस काही बीज प्रक्रिया वगैरे करता का?
बीज प्रक्रिया करतो ना आपण.
म्हणजे सुरुवातीला
थायरम, हां थायरम आणि ट्रायकोडर्मा ह्याच्यात आपण हे करतो.
आमची एक विनंती आहे, आम्ही थोडं जैविकवर भर देतो. आता हे तुम्ही बाहेरचं बियाणं एफ वन हायब्रिड असतात, त्यासोबत आमचं म्हणणं आहे की ट्रायकोडर्मा, नंतर मेट्रायझम, पॅसिलोमायसिस, सुडोमोनस आणि बिव्हेरियाची गरज नाही, पी एस बी आणि के एम बी एक चांगल्या कंपनीचं आणायचं, थोडं गुळाचं पाणी करून ती जी गावची लावलेलं आहे त्याच्यावर ज्या दिवशी डोगण करायचे त्या दिवशी लावा.
हं, हं, हं. सोडोमोनास. हं, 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 हं.
जमीन आता तसे रोगाचं प्रमाण फार कमी असतं आपल्याला मग, पण पुढं तुम्ही मागं पीक घेतलेले, पुढं घेतलेलं काय तुमचा भाग आहे, परिसर आहे, तसे वापसे चांगले होत नाहीत, त्यामुळं बुरशीचा काउंट, हानिकारक बुरशीचा काउंट वाढत जातो.
कमी असतं. हं, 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 हं,
त्या आणि तुम्ही हिरवळीची खतं घेणारी मंडळी आहे, म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन तुम्ही चांगला ठेवताय, त्या बुरशीला जीवाणूला खायला चांगलं तुम्ही खाद्य देताय, त्यामुळे एकदा टाकलं का दरवर्षीसुद्धा टाकायची गरज नाही, फक्त त्याला हवा खेळती राहिली पाहिजे, पाणी तर देतोच पिकाला आपण.
हं, हं. चांगला मेंटेन करतोय. हं, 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 हं. गरज नाही. हं, हं,
अशा पद्धतीनं थोडं हे जे चार पाच म्हणलं त्यासोबत फवारणीला सुद्धा वेगळे आहेत, ते आपण नंतर बोलू.
हं. अच्छा. हं, हं.
म्हणजे जैविकवर थोडा भर द्यायला पाहिजे.
हं, हं, हं.
आता मग पुढं संजीवक वगैरे काय, आता तणनाशक तर हां
नाही, आता काय करू, तणनाशक घेतलं आपण, तणनाशक घेतल्यानं आपण काय करतो, मकीच्या स्टेजनुसार आपण बाकीच्या फवारण्या घेतो. त्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट्स असतील, एन पी के असतील, दुय्यम अन्नद्रव्य असेल आणि सूक्ष्म अन्नद्रव्य असेल, याच्या आपण त्या त्या स्टेजनुसार फवारणी घेतो.
आता झिंक सल्फेट तर तुम्ही टाकले म्हणता, मायक्रोन्युट्रिएंटच्या आपण फवारणीमधून घेतो आणि प्रत्येक ज्यावेळेस कीटनाशकाची फवारणी घेतो त्यावेळेस पण आपण त्या त्या अवस्थेप्रमाणे म्हणजे मी एकोणीसशे एकोणीस असेल, बारा झिरो बावन्न एक किंवा बारा एकसष्ट असेल किंवा शेवटी तेरा चाळीस तेरा किंवा तेरा झिरो पंचेचाळीस, बरोबर.
हो, दिलेलं आहे. फवारणी घेतलेली घेतलो. हो, त्या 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 अवस्थेनुसार आपण ग्रेडिंग घेत असतो. झिरो बावन्न चौतीस असेल ह्या. हो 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 हो.
आता मग ह्याला सगळ्यात अडचण अशी ह्याची आहे की ह्याला जी मोठ्या प्रमाणात किडी येते, जी की आपण दोन हजार अठराला आपल्याकडे जी लष्करी आळी म्हणतो आपण त्याला, एफ ए डब्ल्यू म्हणतो, अमेरिकन बोंडाळी म्हणतो, मग ती सगळ्यात जास्त मागच्या एक वीस बावीसच्या दरम्यान खूप जा जास्त होतं.
हं. लष्कर आले. हं, हं, हं. बरोबर. खूप जास्त होते, जास्त होते.
आता त्याला नियंत्रणासाठी काय करता?
त्या नियंत्रणासाठी आपण काय करतो की फोरमन ट्रॅप जे आहेत ना, ज्यावेळेस मकीची पेरणी करतो आपण, उगवण्या अगोदरच फोरमन ट्रॅप लावून घेतो आहे.
हम्म हम्म त्याच लावायचं. हां, बरोबर.
उगवण्या अगोदरच फोरमन ट्रॅप, आणि ते फोरमन ट्रॅप लावले की त्याच्यामध्ये अळीचं प्रमाण खूप कमी होतं, जवळ ऐंशी टक्के अळीचं प्रमाण कमी होतं आहे.
होय, किती लावता तुम्ही एकरी? त्यात दोन प्रकार असतात तुम्ही.
आपण एकरी एकरी दहा लावतोय आपण.
हां, मग आम्ही म्हणतो एकरी चार लावले तर आपण त्याचा अंदाज येतो किती आले किंवा काय येऊ शकतं, आणि दहा लावल्यावर तुम्ही मास ट्रॅपिंगला लावता, चांगलं आहे.
हो हो. हं, हं, हं. हो हो.
मग त्याचं लूर पण बदलावं लागतं थोडं, एकदा तरी लूर बदलावं लागेल, कारण एकदा मोठी मका झाली की त्याला त्रास होत नाही.
लोर बदलावं लागतं. हो. नाही, आता मकेमध्ये लोर चेंज करण्याची आवश्यकता पडत नाही, कारण ते चाळीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत चालते.
किती दिवसाच? बरं बरं, मी असं ऐकलं होतं की वीस पंधरा ते वीस दिवस एक त्याच्यावर पण आहे.
नाही, त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्या कंपनी घेता त्यावर डिपेंड राहतं, त्याच्यावर डिपेंड राहतं.
ठीक. मग आता आणि मग फवारण्या किती झाल्या मग त्या आळीसाठी जरी आपण मास ट्रॅपिंग?
आत्तापर्यंत आपण तीन फवारण्या घेतल्या अळीसाठी.
बरं, हां,
आता सुरुवातीला आपण निमतेल घेतलं, कारण त्यावेळेस आळीचं प्रमाण कमी असल्यामुळे निमतेल घेतलं.
हम्म. बरोबर. हम्म.
त्याच्यानंतर आपण इमामेक्टिन घेतलं आणि आता जी तिसरी फवारणी घेतली ते इमामेक्टिन आणि अँट्रोकॉल म्हणून आहे त्याचं असं घेतलं.
हम्म, हम्म. अँट्रोकॉल म्हणून आहे, बरोबर. अजून एखादी होईल
आता शक्यता वाटत नाही घेण्याची, गरज नाही.
न, गरज नाही वातावरण आता हे निसवलंच आता, म्हणजे येईलच त्याला कणी, म्हणजे
जर वाटलं तर मग बघूया. हां, पण ह्यावेळेस थोडंसं आळीचं प्रमाण कमी आहे ह्या ह्या दोन हजार पंचवीसमध्ये.
कमी आहे. कशामुळं, काय तुमचा अंदाज?
माझा एक अंदाज असा आहे की पाऊस थोडासा लवकर झाल्यामुळं जे पाकळी पाकोळी असते अंडी घालणारी, ती थोडीशी लेट अंडी घालण्यासाठी तयार झाली असेल असं किंवा असू शकतं.
हम्म, हम्म. किंवा असंही असू शकतं तो, किंवा असंही असू शकतं म्हणतो मी, तुमचं हे बरोबर असेल, किंवा असं असेल की सुरुवातीचेच पाऊस इतके खूप झाले आणि मग हे सगळ्या किडीचे कोश कुठं असतात, मातीत असतात, आणि मग त्याला त्याच्यातून मातीत मातीतनं बाहेर येताच आलं नाही, तिथं कोशच खराब झाले, असंही असू असू शकतं.
मातीमध्ये असतात, आलंच नाही झाले असं असे असू शकतं.
मित्रांनो, तुम्हाला याच्याबद्दल आणखीन काय तांत्रिक गोष्टी तुम्हाला माहीत असतील तर आम्हाला आमच्या ज्ञानात भर घाला, कारण आम्ही दोघंही शिकतोय, आपणही त्यात काही भर घालू शकता. आता याला मग संजीवक टॉनिकचा काय वापर करता का? आता याच्यामध्ये विद्यापीठचे काय शिफारशी आहेत? तणनाशकामध्ये तर आपण बोललो, तुम्ही टिंजर मारलं, काही लोक लावडीस प्लस ॲट्राटाप किंवा म्हणजे फुस्ट जे म्हणतो त्याचे रिझल्ट लोकांना खूप चांगले आहेत असं म्हणतात.
अल्ट्राटॉप मारतात, अल्ट्राजेन वगैरे. हो हो.
मग तुमचा काय अनुभव त्याच्यात?
त्याच्या त्याच्यामध्ये माझा अनुभव वैयक्तिक असा आहे की टिंजर वापरलेलं जरा थोडंसं मला, म्हणजे मी कुठल्याही कंपनी जाहिरात वगैरे काही करत नाही आहे, पण जो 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 आम आम्ही टिंजरी पाहून मारून पाहिलं आणि लॉडीसी मारून पाहिलं, पण आम्हाला लॉडीसपेक्षा टिंजरचा थोडंसं रिझल्ट चांगला मिळतो आहे.
चांगलं वाटतं नाही? आपण नाही, आम्ही करत नाही, आम्ही तर सरकारी माणसं आहे. हां, मग ठीक आहे, ते वातावरणावर बी असेल काय असं असू शकतं.
वातावरणाचं डिपेंड राहतं थोडंसं.
आणि मग आता ह्याच्यात संजीव का प्रत्येक फवारणीला काही टॉनिक वापरता?
नाही, फक्त एन पी के आणि मायक्रोन्यूट याच्यापेक्षा वेगळं काही नाही आहे.
सगळ्यात चांगलं. तरीसुद्धा एक मी तुमच्या ज्ञानात म्हणजे मला जे विद्यापीठची शिफारस आहे ते सांगतो, पंचवीस ते तीस दिवसाचं ज्यावेळेस पीक असतात, आपण त्याच्या पुढं गेलो आहे पण पुढं तुमच्या त्यावेळेस एक चाळीस पी पी एम नाही तीस P P M G A म्हणजे तीन ग्रॅम शंभर लिटरला आणि सिक्स बी ए चार ग्रॅम शंभर लिटरला आणि दोन टक्के चिलेटेड झिंक जर तुम्ही खालून दिला असेल तर गरज नाही, तरी दोन टक्के चिलेटेड झिंक देणं काय अवघड नाही आपल्याला.
हो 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 हो. अच्छा. जी काय काय अडच अडचणीचं नाही, बरोबर.
तर हे जर दिलं ना तर खूप चांगला इफेक्ट मिळतो. म्हणजे त्याचं त्याची जी सेल इलॉंगेशन किंवा सेल डिव्हिजन आहे ना, म्हणजे तीस आणि चाळीस पी पी एम जी ए आणि सिक्स बी ए ह्याची शिफारस पण आहे पंचवीस ते तीस दिवसांनी, म्हणजे तुमचं तणनाशक मारून झालं की फवारायचा, चांगला ग्रोथला इफेक्ट होतो.
अच्छा. हं. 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 हं.
असा एक विद्यापीठ.
मी थोडंसं याच्यामध्ये तुम्हाला थांबवू शक थां थांबवू इच्छितो की आपण सुरुवातीला काय केलं, ज्यावेळेस आपण पाठीमागच्या तीन चार वर्षापूर्वी ज्यावेळेस ही मकीची लागवड करायला सुरुवात केली त्यावेळेस आपण जी एची फवारणी घेतली, पण त्याच्यामध्ये अनुभव असा आला आम्हाला नंतर की जी एची फवारणी घेतली ग्रोथ खूप जास्त होतो आहे, मकीची हाईट वाढते.
हां हं, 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 हं. बरं, तुमच्या जमिनी थोड्या जास्त आहे चांगल्या, असंही असू.
हां, मकीची हाईट वाढते आणि ज्यावेळेस मकेचं कणीस लागेल झाडाला, त्या ताटाला, त्यावेळेस काय होते, मका पडण्याचं प्रमाण जास्त होतं आहे.
हं, हं. हं, हं.
म्हणजे जी हां, आणि काय होतं जी एमुळं वाढ होते.
म्हणजे शेवटच्या परतीच्या पावसात वगैरे. हां, जी एमुळे वाढ होणार नैसर्गिक आहे, सेल इलॉंगेशन सेल डिव्हिजन त्याचं कामच आहे, पण तशी विद्यापीठची शिफारस आहे.
हां, त्याच्यामुळं त्याच्यामुळं आम्ही थोडंसं
म्हणून मी काय म्हणलं होतं, कसं असतंय, एखादी शिफारस केली जिथं वाढ होत नाही किंवा हलकी जमीन आहे अशा ठिकाणी असू शकतं, पण हा एक पर्याय आपल्याकडं आहे.
हां, त्या ठिकाणी त्या ठिकाणी आहे.
ज्यावेळेस तुम्ही विचार करायला कुठल्या रानातली मका वाढत नाही, ॲव्हरेज मला कमी पडते, तिथं करू शकतो आपण.
कमी पडते थोडंसं त्यावेळेस.
आता मक्याचं साधं काय, जेवढं खोड मोठं तेवढं कणीस मोठं, जेवढं कणीस मोठं तेवढं जास्त दाणे म्हणजे ओळी, आणि जेवढा दाणा मोठा तेवढं उत्पादन जास्त.
नक्की नक्की. हं. कणीस मोठं. हं. बरोबर. उत्पादन उत्पादन जास्त.
मग आपल्याला त्या हिशोबाने म्हणून मग पहिल्यांदा सुद्धा पोटॅश म्हणलं ना मी तुम्हाला, काय पहिल्यांदा सुद्धा पोटॅश, शेवटी पोटॅश तुम्ही देता आणि नत्र तर कायमस्वरूपी प्रत्येक गोष्ट स्टेजला लागणार आहे त्याला, नत्राशिवाय त्याचं पाणी हलत नाही.
हं. हं, हं. बरोबर. मिळतंय. हां. हो. हो, हो.
तर अशा पद्धतीने तुमचा फार चांगला प्लॉट आहे, तुमचा अनुभव आहे. तुमच्याकडे इतर पिकं काय काय आहेत थोडे सांगा.
आपल्याकडे इतर पिकामध्ये डाळिंब आहे, अ, पेरू आहे, सीताफळ आहे, केळी आहे, ऊस आहे आणि जे सीझन वाईज जी पिकं असतात ती नेहमी आपण करत असतो.
बऱ्यापैकी. आणि मित्रांनो त्यांची मी डाळिंबाची बागही पाहिली, पेरूचीही पाहिली, खूप चांगल्या पद्धतीने नियोजन करतात.
हां.
त्यांनी जाणीवपूर्वक सांगितले की आम्ही साहेब मास्तर किंवा जी गुरुजी मंडळी असतात किंवा तंत्र सहाय्यक सल्लागार असा काय कुणाचा मदत घेत नाही, ते स्वतः शिकून करतायत. आमची बऱ्याच वेळ चर्चा चालू होती, चांगला त्यांचा अभ्यास आहे. तर आणखीन तुम्ही आपल्या शेतीमध्ये खर्च कमी करण्यासाठी प्रत्येक टप्प्यावर काय करताय ह्याच्याबद्दल थोडं जास्त माहिती घेणं अपेक्षित आहे.
हं. अपेक्षित आहे.
काय जोपर्यंत शेतीचा खर्च करत, कारण बाजारभाव हा आमच्या हातात नाही, निसर्गाचा आमच्या हातात नाही, आमच्या हातात काय आहे, जे आणल ते उच्च दर्जाचं आणील.
हं. हं, हं, हं. बरोबर.
म्हणजे मार्केटमध्ये माझं कॅरेट ठेवलं की पहिल्यांदा त्याचा हात पडला पाहिजे.
हं, हं, हं.
थोडं कमी उत्पादन जरी निघलं, आता डाळिंबाचाच विषय घेतला तर, पण साईज जर चांगली असेल, बिलडागी असेल, गुढी चांगली असेल तर आपोआपच ते.
हं, हं. हो. हो, हो. बरोबर ना.
त्यामुळं आता लोकाला पण काय झाले, पोट भरण्याची फार भ्रांत नाही, लोक दर्जाकडे बघायलेत.
नाही, बरोबर.
कुठलीही गोष्ट असं, मग तुम्ही केळी करता, सीताफळे करता आणि तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी स्वतः करता असल्यामुळे त्याला काय अडचण नाही.
हं. हो, हो. हं.
तर मित्रांनो आता ह्याचं थोडं शास्त्र क म्हणजे अर्थशास्त्र कसं होतं, एक एक एकर मक्यासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत खर्च किती येतो?
आता आता एक एकर मकासाठी साधारणतः वीस हजार रुपये खर्च येतो आपल्याला.
वीस एक हजार रुपये येतो.
वीस एक हजार रुपये खर्च येतो.
मग मशागतीपासून सगळं झालं,
ले मशागती अगदी ड्रिप लॅटरलपासून ते खतापासून ते लेबरपर्यंत.
बरं, मग त्यात लिक्विड आलं, सगळं आलं फार, बरं बरं,
ले सगळं सगळ्या गोष्टी आल्या. आणि अ, याच्या म्हणजे बियाणं पण त्याच्यामध्ये.
हो हो,
आणि अ, ज्यावेळेस आपलं उत्पादन निघतं फायनल, त्यावेळेस आपल्याला पन्नास क्विंटल प्लस निघतं आपल्याला हे.
बरं.
पन्नास क्विंटल प्लस निघतं. असं
पन्नास काढता म्हणजे खूप काढता, बाकीच्या जनरली वीस पंचवीस तीस
खूप जास्त ज्यावेळेस आपण जोड म्हणजे जोड बियाणं लावू चाळीस सेंटीमीटर, त्यावेळेस पन्नासच्या पेक्षा म्हणजे साठ बासष्ट क्विंटलपर्यंत मक्याचं उत्पादन निघतं.
निघतंय. हां,
पण ज्यावेळेस अशी पारंपरिक पद्धतीने चाळीस सेंटीमीटर सलग बियाणं टाकतो त्यावेळेस ते पन्नास प्लस निघतं आपल्याला.
टाक, बरोबर. मित्रांनो पन्नास क्विंटल, आजचा भाव बावीसशे चोवीस, दोन हजार धरू, एक लाख रुपयाची मका होती चार महिने.
बावीसशे चोवीसशे दोन हजार. हो. हं.
तसं तर नव्वदपासून एकशे दहा वीसपर्यंत व्हरायटी आहेत.
एकशे दहा एकशे दहा वीस. हो.
तुम्ही कुठली व्हरायटी आपण त्याच्यावर बोललो नाही, काय गरज नाही, कारण मकेमध्ये हजारो व्हरायटी मार्केटमध्ये आहेत, बरेच प्रकार आहेत त्याच्यात, त्यामुळे ते शेतकरी ओळखून घेतात त्यांना जसं घ्यायचे.
हां. हं. हो ना. हो हो हो. हं.
त्याच्यामध्ये एकच मुद्दा मला ॲड करायचा होता व्हरायटीमध्ये.
बोला.
तुम्ही ज्यावेळेस व्हरायटी घेता ना, शेतकऱ्याला माझी विनंती आहे की तुम्ही ज्यावेळेस व्हरायटी घेता त्यावेळेस माझी जमीन कशी आहे, माझं माझ्याकडे पाणी किती आहे आणि मी त्याचं व्यवस्थापन म्हणजे किती खर्च करणार आहे, किती श्रम करणार आहे, किती पैसे लावणार आहे, ह्याच्यापासून व्हरायटी निवडावी.
हं. बरोबर. हं, हं.
आणि मग माझ्याकडे दुसरा मुद्दा, पाणी असेल तर खर्च किती करायचा, मग खताचे डोससुद्धा कधी टाकायचे,
हं, हं.
असं सुद्धा नियोजन करणं आवश्यक आहे. काय मंडळी, शेतकऱ्याला काय वाटतं, मी एक वाण बदलला तर माझं मग चाळीस क्विंटल येईल, तसं होत नाही.
नक्की नक्की नक्की
तुम्ही जे अगोदर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगितला यांनी की ह्यांनी हिरवळीचं खत केलं, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
बरोबर.
हे तुमच्या किती लक्षात आला माहीत नाही. आणि मग इतकं चांगलं जर केलं तर पन्नास क्विंटल तर सहजच येईल, त्याला काय प्रश्नच येणार नाही. म्हणजे वीस हजार रुपये खर्च केला तर चार महिन्यामध्ये ऐंशी हजार रुपये त्याला लागून येतात, असं तुमचं स्पष्ट म्हणणं आहे.
नक्की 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 स्पष्ट म्हणणं आहे.
आणि मग या परिसरात असंच जवळपास आहे.
असंच पद्धत जवळजवळ एटी पर्सेंट लोक, ऐंशी टक्के लोक ह्या चायनीज पद्धतीने मकीची लागवड करतात. यापूर्वी करायची पारंपरिक पद्धतीने, पण ज्यावेळेस लोकांना, शेतकऱ्यांना ज्यावेळेस हा रिझल्ट आला, उत्पादन वाढलं, खर्च कमी व्हायला लागला, त्यावेळेस लोक मग ह्या पद्धतीकडे वळायला सुरुवात झाली.
हम्म. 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 मग मग तुमचं म्हणणं आहे शेती परवडती?
नक्की जर तुम्ही आपल्याकडे सगळे पिकं आहेत, पण त्याच्यामध्ये तुम्ही प्रोडक्शन कॉस्ट कशी कमी करता येईल आणि यील्ड कसं वाढवता येईल याच्यावरती तुम्ही थोडासा अभ्यास केला पाहिजे.
तुमच्याकडे तर सगळी पिकं आहेत. हम्म. हम्म.
ज्याप्रमाणे तुम्ही सर आता मला तो मुद्दा खूप मला आवडला, तो म्हणजे की तुम्ही ज्याप्रमाणे म्हणला की मकीचं बियाणं चेंज करून उपयोग नाही आहे.
हम्म. एकट्या बाबीवर काहीच होत नसतं.
फक्त मकीच्या बियाणावरती काही उपयोग नाही.
हम्म.
मकीचं बियाणं तुम्ही चेंज जरी केलं तरी तुम्हाला पन्नास क्विंटल उत्पादन मिळणार नाही आहे.
नाही होत त्याला मग सगळ्या गोष्टी
पण त्याच्यासाठी शेतामध्ये शेताची क्वालिटी, खताचं खताचं नियोजन, किडीचं नियोजन आणि सगळ्यात जास्त म्हणजे तुमच्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढलेला पाहिजे.
मातीचं. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. मित्रांनो, आपण
ह्या गोष्टी असतील तर आपल्याला मकीचं उत्पादन म्हणजे मकीचंच नाही, कुठल्याही पिकाचं उत्पादन आपल्याला वाढवता येईल.
मातीबद्दल, बेडबद्दल मी दर व्हिडिओला बोलतो. आमचे काही प्रेक्षक नाराज होतात, साहेब तुम्ही लई लांबण लावतात, एकाने ते कमेंट दिली. पण ते काय झाले, काही गोष्टी जिथं शेतकऱ्यांनी बदलणं आवश्यक आहे वाटतं तिथं आम्हाला वारंवार बोलतो आम्ही. आमची बरेच प्रेक्षक मंडळी म्हणतात की साहेब हे तुम्ही जास्त व्हिडिओ वाढवता, आमचा तसा काहीच उद्देश नसतो व्हिडिओ व्हिडिओ वाढवायचा. मित्रांनो, आपलं आजचं जे मक्याचं होतं, महेशजीनं सग मी त्यांच्या सगळ्या बागा बघितल्या आणि खूप चांगलं करतायत. त्याच्यापासून काय तुमच्यापासून प्रेरणा काय घ्यावी, तर मी एकच सांगेल की ऐकावे जनाचे करावे मनाचे पेक्षा ऐकावे मनाचे करावे जनाचे. आता तुमच्यासारखे जे तरुण मंडळी आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल शेतीबद्दल?
तरुण मंडळीला एकच सांगेन मी की स्वतः अभ्यास करायला शिका शेतीमध्ये. जोपर्यंत तुम्ही स्वतः अभ्यास करणार नाही, जोपर्यंत स्वतः पुस्तकं वाचणार नाही शेतीच्या संदर्भामध्ये, जोपर्यंत स्वतः पिकाची माहिती घेणार नाही, तोपर्यंत तुम्ही शेतीमध्ये सक्सेसफुल होऊ शकत नाही. स्वतः फील्डवरती तुम्ही काम करा, अभ्यास करा, वेगवेगळ्या प्लॉटला व्हिजिट करा, वेगवेगळे प्रयोग पहा, वेगवेगळ्या एक्झिबिशनला तुम्ही व्हिजिट करा. ज्यावेळेस तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी कराल त्यावेळेस तुम्हाला शेती नक्की परवडेल. पण तुम्ही म्हणाल की मी घरी बसणार आणि माझ्या पारंपरिक वडिलोपार्जित जी जमीन आहे तशीच मी करणार, तर तुम्हाला शेती परवडणार नाही आहे.
मित्रांनो, महेशजी एवढी हुशार होती त्यामुळे मला कमीत कमी बोलायला चान्स मिळाला, त्यामुळे मलाही आराम मिळाला आणि बरं वाटलं. तर आपण इथं थांबू. आपण आम्हाला जाणीवपूर्वक वेळ दिला, तसं दोन दिवस आम्ही त्यांना फोनवर संपर्क करत होतो, ते उत्साहाने थांबले, त्यांनी त्यांचे बरेच प्लॉट दाखवले, चांगलं करतायत.
नमस्कार.
आमची बऱ्याच तांत्रिक गोष्टीवर बी चर्चा झाली. तर आपण इथं थांबू. धन्यवाद.
नमस्कार.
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 धन्यवाद.